आज मस्त शेंगा काढण्यासाठी आम्ही आज बेत आखला आहे, कारण चार पाच दिवसाच्या आत आपण सगळे शेंगा काढणार आहे सगळे. त्याची सुरुवात आजच केली आपण. त्याची सुरुवात आपण घरासमोर जवळजवळ अर्धा बिघा म्हणजे जवळजवळ आठ दहा आठ दहा पानच्या आसपास आपण शेंगा लावल्या होत्या घरासमोर. हे आपण सेकंड पीक घेतले. सेकंड म्हणजे दुसरं पीक आहे. आपण पहिलं पीक आपण लसणाचं घेतलं, लसूण आणि मिरच्या वगैरे घेतलेल्या. आता हे आपल्याला शेंगाचं हे दुसरं पीक आहे. तर आपण शेंगा काढून बघू काय काय. तसे शेंगा थोडं कमीच आल्या, कारण पाऊस पण थोडा कमीच होता आणि जमिनीचा पण थोडा फरक पडतो शेवटी. हे सगळे शेंगा आता एक एक काढून घेतो आणि जमा करतो एका जागी आणि तिथं बसून आरामात शेंगा तोडून घेऊ. खूप कमी शेंगा आल्या काय काय ठिकाणी. आता एवढं बघितलं तर अंदाज येईल जवळजवळ की दीड एक पोते शेंगा निघतील. म्हणजे आपलं सात आठ महिने तरी घर ते शेंगावर राहू शकतं, म्हणजे वापरायला घरात जेवणाला. हे सगळे एकत्र जमा करतो मी, म्हणजे कसं एका जागी जमा करून ते सगळे तोडण्यासाठी सोपं पडेल. इथं आपण कागद अंथरला आहे, इथं बसूनच आपण शेंगा तोडायचं. मी सुरुवात करतोय आणि आई पण येणार आहे शेंगा तोडायला. आता सध्या मी हातात मोबाईल पकडला आहे, कॅमेरा चालू आहे, त्याच्यामुळे थोडा एक एक हाताने असं काढतोय तसं, कारण एका हाताने नाही काढायचं ते, एक हात झाडाला पकडून आणि मुठीमध्ये फिरवून ते शेंगा काढायच्या सगळ्या, म्हणजे फटाफट आपण ते शेंगा तोडू शकतो. आता आईने कॅमेरा धरला आहे, आता मी स्वतः शेंगा काय उपटून आणतोय परत, म्हणजे जास्त असलं तर कसं एकदम एका बसले एका जागी बसल्यावर सगळे दोघंजण मिळून तोडू शकतो, कारण तोडायला एवढा टाईम लागत नाही शक्यतो. हे सगळे उपटून आणतो, जेवढं होईल तेवढं आज एका दिवसात जेवढं उपटून होईल तेवढं उपटून घेऊन ते तोडायचे. हे बघा आईने काम चालू केलं आहे तोडायचं. शेंगा तशा कमी आहे पण चांगली पण आहे तसे, कारण आतमध्ये शेंगा पो पोकळ नाही तशा. दाणा जो तोडला आतमधला, म्हणजे सॉरी शेंगा तोडला तर आतला दाणा चांगलाच आहे.
मिठू मिठूसुद्धा आमच्यासोबत आहे शेंगा तोडायला.
मिठो
तो तर इकडून तिकडून मोकळाच असतो दिवसभर.
देवाला शेंगाला पण
कधी बंगल्यासमोर जाऊन बसतो किंवा खिडकीत जाऊन बसतो किंवा इथं ग झाडावर जाऊन बसतो.
मिठो
कधी इथं आमच्यासोबत जे काम करतो तिथंच असतो नेहमी. तो काय आम्हाला सोडत नाही. आणि गावचा आनंद तो खूपच घेतो आमच्यापेक्षा. त्याला तर टिटवाळासुद्धा मी नेलं होतं मागच्या दोन महिने, पण त्याला तिथं जमलं नाही एवढं. त्याला इथे जास्त आवडतं. बघा तो सुद्धा मस्त शेंगदाणा अजून आतला काढून खातोय हातात धरून. त्याला खरी मजा आहे बघा, खाली उतरून स्वतःसुद्धा शेंगदाणा तोडतोय तो, म्हणजे आम्हाला मदत करतोय जवळजवळ.
मिठो
मिठू आम्हाला चांगलीच मदत करतोय बघा, स्वतः खातोय. मदत म्हणजे आता स्वतःचं पोटच भरतोय तो. बरं आहे, त्याची तो मजा करून घेतोय स्वतः स्वतःची. पाऊस बघा, जवळजवळ अचानक पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला थोडं शेंगा तोडायचं काम थांबवलं आहे. आणि हे बघा, ही आमची नक्षत्र.
ए
पाणी बघितलं तिला मजाच वेगळी येते, लोळते पाण्यात त्याच्यात ते
ए दिदे, पाऊस चालू आहे.
पो पोहण्यासाठीच प्रयत्न करते वाटते ती लादीवर. कपडे धुताना सुद्धा ती अशी उड्या मारते त्या टपामध्ये.
ए नक्षू, नक्षू, काय
आनंद घेते शेवटी पावसाचा, पाण्याचा सुद्धा.
हा काय
पोहायला भेटलं का पाण्यामध्ये? डबा डबा पडत पोहायला.
हळू पडशील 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 पडशील.
चड्डी घाला भरली.
संध्याकाळ झाली तर संध्याकाळचा सा सव्वा सव्वा वाजले. आपण जे राहिलेले शेंगा तोडायचं काम परत चालू केलं आहे. इथे वृंदावनीसुद्धा शेंगा खाते, नक्षत्रसुद्धा आली शेंगा तोडायला.
तू बाबू कशी करतोय?
शेंगा तोडायचं कमी तोंडातच घालते ती. थोडं त्यांनासुद्धा एक नवल असतं शेवटी गावचं त्या.
नक्षू,
आणि खरं म्हणजे लहान पोरांसाठी गाव खूप महत्त्वाचं आहे, माहिती असण्या सगळ्या गोष्टी. आणि लहान पोरांची म्हणजे मला तर कसं वाटतं की लहान पोरांसाठी गावाचं जे वातावरण असतं, जे क्लायमेट खूप महत्त्वाचं, जेणेकरून त्यांचं शरीर चांगलं सुदृढ होतं. जे स्टार्टिंगचे तीन चार वर्ष महत्त्वाचे असतात त्याच्यातच.
ए काय नक्षू, काय
शहराच्या वातावरणापेक्षा हे आरोग्यदायी जीवन थोडं भेटणं महत्त्वाचं आहे त्यांना.
स्वयंपाक पाणी वगैरे सगळं करावं लागतं.
टाटा का तिथे शेंगदाणा अडकला? हम्म?
खाते बाय बोळक कसं.
दाता अडकलं. लक्ष.
हे असं खायचं कवळं. हे ना असं असं कवळं.
लक्षू लय लक्षू.
मुतलं कसं नाही.
नक्षत्र आता डायरेक्ट टपावर बसून देते आई. काय छोटी शेतकऱ्याची पोरगी वाटली पाहिजे बाबा. डायरेक्ट शेंगाच्या टो याच्यावर टोपावर बसली ती डायरेक्ट. मी व्हॉट्सअपला सुद्धा स्टेटस टाकलं काल, तर खूप मी म्हणजे मी माझे ऑफिसचे मित्र वगैरे पण बोलले खूप चांगलं जीवन जगतोय गावचं. आणि आपलं असं काही नाही, आपलं इथंसुद्धा आपण घरी बसून जे काम करतो ते ऑनलाईन, ते आपले ते काम करता करता आपण शेतीचे कामंसुद्धा करू शकतो, हे खूप महत्त्वाचं आहे. तर मुंबईत नुसतं बसून घरात बसण्यापेक्षा हे बरं आहे आपलं. जे आपण मुंबईला काम करतो तेच काम इथं बसून करतोय गावाला. आणि गावाचं गावाचं काम म्हणजे खूप महत्त्वाचे, जिथं म्हणजे आपण शेतीचे कामं स्वतःची जमीन एवढी ती शेती करू शकतो. तर त्याची एक सुरुवात आहे घरासमोरून आपण, जेणेकरून आपण आपली जी उरलेली जमीन आहे त्याच्यातसुद्धा आपण काही ना काही करू शकतो. चला मित्रांनो, बाय.